नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये अतिशय चविष्ट अशी फ्लावर भुर्जी पाहणार आहोत. तर ही फ्लावर भुर्जी इतकी रसरशीत बनते की 2 चपात्याऐवजी तुम्ही इथे 4 चपात्या खाली, इतकी टेस्टी लागते. तर नक्की एकदा ट्राय करा आणि रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त शेअर करा. तर इथे फ्लावर घेतलेला आहे. तर इथे सर्व साहित्य तुम्हाला भाजी कितपत पाहिजे त्यानुसार ठरवणे. तर हा मी गड्डा अर्धाच घेणार आहे, अर्ध्यापेक्षा थोडासा कमी. तर अशा प्रकारे त्याचे मोठे तुरे काढून जे काही मोठे देठ आहेत ते आपल्याला नको असतील तर काढून घेणे आणि पाहिजे असेल तर बारीक कट करून घेणे. तर अशा प्रकारे उभे काप मी छान पातळ असे काप करून घेत आहे, जेणेकरून आपला फ्लावर लवकर शिजला जाईल. तर अशा प्रकारे पाहू शकता हे फ्लावरचे तुकडे मी कट करून घेते आणि कट करून झाल्यानंतर इथे कट करून झाल्यानंतर अशा प्रकारे एका भांड्यात काढून घेणे. फ्लावरमध्ये बऱ्यापैकी बारीक कीड असते, तसेच फ्लावरमध्ये जो उग्र वास असतो तो काही जणांना आवडत नाही. तर त्यासाठी इथे फ्लावर बुडीत पाणी टाकून थोडेसे मीठ टाकून हळद टाकलेली आहे आणि हा फ्लावर आपल्याला 2 ते 3 मिनटं छान पाहू शकता मध्यम आचेवर मी शिजवण्यासाठी ठेवला आहे. फ्लावर शिजत आहे तोपर्यंत एक वाटण बनवून घेऊया. तर इथे प्लेटमध्ये पाहू शकता ओले खोबरे घेतले 2 चमचे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत 3. इथे हिरवी मिरचीचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार ठेवणे, कोथिंबीरच्या काही काड्या, तसेच आलं व लसूण घेतलेला आहे. तर इथे ओल्या खोबऱ्याच्या ऐवजी तुम्ही सुके खोबरे वापरले तरी चालेल, पाणी न टाकता ते वाटण करून घेणे. आणि इथे कढईमध्ये 1 पळी तेल घेऊन जिरे टाकलेले आहे अर्धा लहान चमचा, हिंग टाकलेला आहे पाव लहान चमचा, तसेच जे आपण वाटण केलेले आहे तेही टाकून आपल्याला 1 ते 2 मिनटं छान परतून घ्यायचे आहे, जेणेकरून लसूण जो असेल त्यातील कच्चेपणा निघून जाईल. तसेच त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे एक मध्यम आकाराचा, तोही छान हलका लालसर किंवा नरम होईपर्यंत आपल्याला छान ह्या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता कांदा छान मऊ झालेला आहे, तर तो अजून छान नरम शिजला पाहिजे म्हणून त्यासाठी इथे मी मीठ टाकलेले आहे. ह्या मसाल्यापुरतेच फ्लावर शिजवताना त्यामध्ये मीठ टाकलेले आहे. तर इथे पाहू शकता छान कांदा शिजल्यानंतर ह्यामध्ये बारीक चिरलेला एक मध्यम आकाराचा टॅमॅटो तोही छान आपल्याला ह्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. तर गॅसची फ्लेम लो करून झाकण ठेवून शिजवायचा आहे. तोपर्यंत इथं पाहू शकता फ्लावर आपला 80% शिजलेला आहे. तो अशा प्रकारे चाळणीमध्ये छान पाणी काढून नितळत ठेवायचा आहे. तर इथे पाहू शकता 80% आपला फ्लावर शिजलेला आहे आणि ते टॅमॅटोही छान मऊसूद असा शिजला गेला आहे. तर ह्यामध्ये सुके मसाले घालूया. हळद टाकलेली आहे पाव लहान चमचा, धने पावडर 1 लहान चमचा, गरम मसाला टाकलेला आहे अर्धा लहान चमचा, लाल तिखट टाकलेला आहे अर्धा लहान चमचा. इथे आपण हिरवी मिरची वापरलेली आहे, त्यानुसार तिखटाचे प्रमाण ठेवणे. मसाले छान थोडा वेळ तेलामध्ये परतल्यानंतर उकडलेला फ्लावर तोही ह्यामध्ये टाकून घेतलेला आहे. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर टाकून हा फ्लावर मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचा आहे, जेणेकरून मसाले सर्व फ्लावरला लागले जातील. तर हा फ्लावर इथे 2 ते 3 मिनटं छान परतून झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम अतिशय लो करून झाकण ठेवून 1 मिनिटाची दणदणीत वाफ काढून घ्यायची आहे.
तर इथे आपण फ्लावर शिजवून घेतला होता. तर ही अशी ही भाजी अतिशय छान लागते, नक्की ट्राय करा. तर ह्या स्टेजला इथे मी 2 अंडी फोडून घेत आहे. तुम्ही 2च्या ऐवजी 3 किंवा 4 अंडी वापरली तरी चालतील. तर ही फोडलेली अंडी छान या फ्लावरच्या भाजीमध्ये एकसारखी मिक्स करून घ्यायची आहे. कुठेही मोठी चंक्स राहता कामा नये. तर नक्की एकदा ट्राय करा. आणि छान अंडी मिक्स करून झाल्यानंतर इथे अर्धा वाटी पाणी तेही छान इथे मिक्स करून घेते. आणि मिक्स करून झाल्यानंतर झाकण ठेवून मंद आचेवर आपल्याला 2 मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे, जेणेकरून अंडी यातील छान शिजली जातील. तर इथे पाहू शकता ही आपली फ्लावर भुर्जी तयार आहे. छान हिरवीगार कोथिंबीर टाकून सर्व करूया. तर ही फ्लावर भुर्जी अतिशय टेस्टी लागते, नक्की एकदा ट्राय करा. गरमागरम तर छान लागते, थंड झाल्यावरही अतिशय अप्रतिम लागते. तर ही फ्लावर भुर्जी तुम्ही चपाती भाकरी कशाबरोबर खाऊ शकता. तर ही छान फ्लावर भुर्जी आपण सर्व करूया. आणि ही रेसिपी तुम्ही ट्राय केल्यानंतर तुम्हाला कशी वाटली ही मला कमेंट करून मात्र सांगायला विसरू नका. तर अशा साध्या सोप्या जर रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून बाजूचे बेल बटन क्लिक करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.